Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिर आणि वारकऱ्यांच्या सत्कार प्रसंगी उपस्थित माझे सहकारी आणि मार्गदर्शक संदेशजी पारकर, आमचे सर आपले सर्वांचे मार्गदर्शक बाळासाहेब भिसे, शंकर पासरेकर, रंजन चिके, रवी सावंत, उपस्थित असलेले विजय परब, बंडू लाड, या गावचे सरपंच, आमचे नाडकर्णी सर, या मंडळाचे सर्व सदस्य आणि अध्यक्ष, माझ्यावर माझे सहकारी संजय पारकर, सचिन आचरेकर आणि उपस्थित आपण विजय भिसेवर प्रेम करणारे सर्वजण. खरं तर सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने विजय भिसेंच्या स्मृतीस आदरांजली व्यक्त करतो. आणि निश्चितपणे आपण गेले अनेक वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहे आणि दर कार्यक्रमाला आपण सर्वजण या निमित्ताने विजय भिसेंची आठवण आपण या निमित्ताने काढतो. आपल्याला माहिती असेल की आपण सगळ्यांना विजय भिसे परिचित असतील, परंतु नवीन पिढीला विजय भिसे माहिती नसतील. मला आठवतं की पंचवीस वर्षापूर्वी विजय भिसेंचा निर्घृणरित्या खून झाल्यानंतर आज विजय भिसेंनी तेव्हा काय काम केलं हे तरुण पिढीला कळलं पाहिजे. त्याचबरोबर विजय भिसे सारखे कार्यकर्ते यापुढच्या काळामध्ये समाजकारणामध्ये घडले पाहिजे, यासाठीच खरं तर हा स्मृतिदिन असतो. कारण मला आठवतं की बाळा भिसे, विजय भिसे हे संदेश पारकर आम्ही एकत्र त्यावेळी काम करत होतो आणि त्यावेळी विजय भिसे, बाळा भिसे प्रत्येकाला मदत करण्याचं काम, मग त्यामध्ये राजकारण होतं तर समाजकारण होतं. मग ती मदत छोटी असली तरी एखाद्या लग्नाला ट्रक पाहिजे असेल तर ट्रक द्यायचे, एखाद्याचं घर अडलं तर घर द्याय घर बांधण्यासाठी सहकार्य करायचे, एखाद्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे, अशी थोडी छोटी छोटी मदत करण्याचं काम तेव्हा विजय भिसे निश्चित करत होते. आणि जर विजय भिसे आज असते तर निश्चितपणे या जिल्ह्यातील राजकारण बदललं असतं, पण दुर्दैवाने ते आपल्यात नाही आहेत. आपण सर्वांनीच विजय भिसेंच्या अपेक्षित असलेलं काम आपलं केलं पाहिजे आणि हे मित्रमंडळ सुद्धा दरवर्षी असे उपक्रम राबवतं. आज वारकऱ्यांना आपण सन्मान दरवर्षी आपण या ठिकाणी करताय, रक्तदान शिबिरासारखं फार चांगलं काम करतात आणि त्यांना आमच्या शुभेच्छा असतील. खरं तर विजय भिसेंचं काही गुण आपण आत्मसात केले पाहिजेत. एखाद्याला मदत करताना कुठलीही आपण शंका ठेवता कामा नये, आपल्याला काय फायदा होईल हे ठेवता कामा नये. आणि ज्या ज्यावेळी आपण मदत करतो त्या त्यावेळी लोकांना अडचणीच्या वेळी धावून जाणं, खरं तर अन्यायाच्या विरुद्ध लढणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण तरुण मुलांनी घेतल्या पाहिजेत आणि तरच हा समाज चांगला होईल. मला निश्चित खात्री आहे की विजय भिसेंच्या पाठीमागे सुद्धा आपण ही सर्व मंडळी त्यांचं काम पुढे चालवाल आणि ते काम चालवणार असताना बाळा भिसे असतील, त्यांचे सर्व कुटुंबीय असतील, ते सुद्धा चांगलं काम करतायत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण आहोत, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.